मंगळवारपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अनेक संस्थांच्या सहकार्यानं धरणे आंदोलनाला बसणार आहात. काय कारण आहे या मागचं नेमकं?
आपण कालपासून पाहतोय की बदलापूर शहरात धोधो पाऊस पडतोय आणि जवळजवळ बदलापूर शहरात सर्वच ठिकाणी पाणी साठलेलं आहे. तर या पाणी साठण्यामागचं जे कारण आहे ना की गेल्या अनेक वर्षापासून जे नाले बदलापूर शहरामध्ये नाले अरुंद केले गेले, अनेक नाल्यांवरती इमारती बांधल्या गेल्या आहेत, अनेक नाले वळवण्यात आलेले आहे. अशा प्रकार या नाल्यांवरती सातत्याने या ठिकाणी नमस्ते बदलापूर सिटीजन्स वेलफेअर या संस्थेचे लोक बांधतायत आणि सातत्याने पत्रव्यवहार करतात, परंतु कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी प्रतिसाद त्या ठिकाणी प्रशासन देताना दिसत नाही. आमचे सहकारी नाना देशमुख साहेब यांनी त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांशी देखील पत्रव्यवहार केलेला आहे आणि याच्या संदर्भात विचारणा करून देखील मला वाटतं बदलापूर शहरातील जे मुख्याधिकारी, मागचे मागील मुख्याधिकारी असो किंवा काही अधिकारी असो, यांनी त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांची देखील दिशाभूल केलेली आहे. आणि असे अनेक ठिकाणी नाले अरुंद करणं, नाल्यांवरती इमारती बांधणं, नाल्यावर भराव घालणं आणि या संदर्भात अगोदर देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आंदोलन केलेलं आहे, परंतु तरी तरी देखील प्रशासन ढिम्म आहे. आणि आता आपण परिस्थिती पाहतोय, कुळगाव बदलापूर शहरामध्ये सर्व ठिकाणी इमारतींमध्ये पाणी तुंबलेलं आहे आणि काय बदलापूरच्या पश्चिमेच्या भागात देखील मोठ्या प्रमाणात पाणी तुंबण्याचे प्रकार या ठिकाणी झालेले आहेत. हे सर्व पाहिलं ह्याच्या मागचं कारण हे नाल्यांकडे झालेलं दुर्लक्ष आहे. नाला नाले बदलापूर शहरातील नाले म्हणजे एक निश्चितपणे ऑक्सिजन प्रमाणे आहेत की या बदलापूर शहरामधून पावसाळ्यामध्ये नानांनी एक काल परवाच एक पत्र ड्राफ्ट केलं होतं जिल्हाधिकारी ते बदलापूर शहर हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं शहर आहे आणि हे जे पावसाळी पाण्याचे जे नाले हे नाले देखील पावसाळ्यामध्ये अतिशय सुंदर असे दिसायचे, परंतु ते आता भयंकर झालेले आहेत. त्यामधून धोका निर्माण झालेला आहे, जनतेच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. अनेक ठिकाणी आपण पाहतो या ठिकाणी ब्लू लाईन आणि रेड लाईन वरती या ठिकाणी बदलापूर शहरातील लोक भांडत असतात आणि हे ब्लू लाईन आणि रेड लाईन हटावी म्हणून मला वाटतं ऋतिकेशने देखील मला वाटतं एक ठिकाणी विधान केलं होतं की ब्लू लाईन आणि रेड लाईन हटावी म्हणून एका साईडला प्रयत्न आहेत आणि दुसरीकडे नाले अरुंद करण्याचे प्रयत्न आहेत. म्हणजे नाले अरुंद होतात त्यामुळे पाणी पुरात अनेक ठिकाणी पूर येतोय, अनेक ठिकाणी पाणी साचतंय. त्यामुळे ब्लू लाईन आणि रेड लाईन हे जलसंपदा मंत्रालय या ठिकाणी टाकलेले आहेत आणि पुढील काळामध्ये जर नाले अरुंद करण्याचा प्रकार असा चालू राहिला तर बदलापूर शहरच संपूर्ण ब्लू आणि रेड लाईनच्या खाली जाईल आणि बदलापूर शहरच हे पूरग्रस्त शहर म्हणून या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या नाल्यांच्या संदर्भामध्ये प्रशासनाने गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. हे नाले ज्या ठिकाणी अरुंद झालेले आहेत, ज्या बिल्डर्सनी नाले अरुंद केलेले आहेत, ज्या ठिकाणी वळवण्यात आलेले आहेत त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि त्या व्यतिरिक्त नाल्यामध्ये या ठिकाणी आपल्याला माहिती मिळाली की बदलापूर शहरामध्ये पाणी साठण्याचं मोठं प्रमाण असताना, पुराचं प्रमाण मोठं असताना त्या नाल्यामध्ये बांधकाम करून त्या नाल्यांच्या नाल्यांवरती बाजार भरवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आता तो जो तो देखील प्रकार जो आहे ना तो तो देखील एक भयंकर प्रकार आहे, त्याला देखील आमचा विरोध आहे. आणि मला वाटतं निश्चितपणे हे सर्व याच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याकरता नमस्ते बदलापूर सिटीजन वेलफेअर या संस्थेच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी मंगळवारपासून बदलापूर नगरपालिकेच्या समोर धरणे आंदोलन या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत ते आंदोलन आम्ही संपवणार नाही.
अ, सर, काय सांगाल या संदर्भात, काय मागण्या असणार आहेत थोडक्यात?
आपलं बदलापूर शहर म्हणजे कोकणाची सुंदर प्रतिकृतीच आहे. कोकण आपल्या शहराच्या चारूबाजूनी डोंगररांग आहे आणि त्या डोंगरामधून अनेक नैसर्गिक ओढे ओढेच वाहत येतात आणि त्यांची नदी हां ते त्याचं नदीचं रूपांतर रेल्वे लाईनच्या तिथे होतं आणि रेल्वे लाईनच्या तिथे उपर रूपांतर होतं तिथेच नेमकं ते सौंदर्यस्थान बदलापूरचं सौंदर्यस्थान आहे, मा बदलापूरचं नाक आहे. तिथे रेल्वे लाय रेल्वे लाईन, दोन्ही बाजूचे रस्ते या ठिकाणी ते पाण्याचे चांगले विहंगम दृश्य दिसतं. तिथे चिखलोली नाल्यातून डॅममधून येणारा ना नाला, शिरगावमधून येणारा नाला आणि बेलोलीवरून नाला आणि नंतर रेल्वेचे दोन नाले, अशा प्रकारे तिथे पा सात नाल्यांचा संगम होतो आणि तिथे नदीचं मोठ्या नदीत रूपांतर होतं. त्या न नदीची पूर्वी रुंदी जवळजवळ चाळीस ते पन्नास मीटर होती, ती आता रु ओव्हरब्रिज बांधताना आणि खालून बोगद्यातून रेल्वेच्या बोगद्यातून रस्ता बांधताना ती रुंदी कमी केलेली आहे. आता ती पंचवीस ते तीस मीटर आहे. आता त्या पंचवीस ते तीस मीटर राहिलेल्या जागेतही पार्किंग आणि हॉकर झोनचं काम करण्यात येत आहे. हॉकर झोनचं काम नैसर्गिक नाल्यात करताच येत नाही, पार्किंगही करता येत नाही. असं असताना सगळ्या नियमांची पायमल्ली करून येण्याचं आहे. आणि दुसरं तर नैसर्गिक नाले जे आहेत त्याचं संरक्षण करणं आणि ते टिकवणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. प्रशासकाची आणि कलेक्टरची जबाबदारी आहे, ते त्यांनी कर्तव्य आणि जबाबदारी पार पाडावी आणि श शहराचं जे सौंदर्य हरवलं ते परत घेऊन जा. आणि जे पूर येतो त्या पुराचं कारण असं का नाले जर समजा सिमेंटीकरण झालं, त्याच्यावर हे झालं तर नाल्यामध्ये पाणी जिरणार नाही आणि पाणी जिरलं नाही तर तर ते पा जमिनीमध्ये ते पाणी जिरतं, ते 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 पण पाणी न जिरता ते नदीला जात जाईल आणि पाण्याचा प्रचंड ओघ तयार होईल. पाणी नाही जिरलं तर शहरातील तलावांना, विहिरींना, बोरवेलला पाणी लागणार नाही, झाडं जगणार नाहीत. आता जरी झाडं असली तरी ती जशी जी पाण्याची खोली खा खाली खाली जाईल तशी तशी झाडं दहा वर्षानंतर मग मरायला लागतील आणि आपलं शहर ओसाड होईल. तर ह्याकरता ह्याकरता नमस्ते बदलापूर ग्रुपनी हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि त्याला सोशल वेलफेअरनी चांगला पाठिंबा दिलेला आहे आणि आता राष्ट्रवादीचे शैलेश वडनेरे त्यात सामील होते आणि हे धरणं आंदोलन नमस्ते ग्रुपच्या नाना देशमुख यांच्या नेतृत्वाखाली साकारत आहे.
सर अ,
उल्हास नदीच्या पलीकडच्या बाजूला काही अतिक्रमण आहेत अ, बदलापूर हायस्कूलपर्यंत, तर ती देखील काढली गेली पाहिजे का?
ओके. आणि कोणाचे बांधकाम आहे
हां,
सर? तुम्हाला तुम्हाला
तुम्हाला
प्रश्न ऐकला नाही.
उल्हास नदीच्या पलीकडे जी बांधकामं आहेत बदलापूर हायस्कूलपर्यंत, अनधिकृत बांधकामं अनेक आहेत, कोणाची ती बांधकामं आहेत आणि काढली गेली पाहिजेत का?
बदलापूर हायस्कूल सेटिंग झालं तिथे तो नॉन डेव्हलपमेंट झोन दिलेला आहे.
सेटिंग. अच्छा.
सेटिंग याच्याकरता सेटिंग याच्याकरता मी आता त्या तत्कालीन काय अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील आणि केलेले का सेटिंग म्हणण्याचा अर्थ का त्याच भागातले काही अर्जोन आहेत आणि त्याच्या शेजारी बदला भाग फक्त एन डी केलेला आहे, हे नॉन नॉन डेव्हलपमेंट केलं, हे सगळं चुकीचं आहे सर.
सेटिंग कोणी केलंय?
अ, सर काय सांगाल, अ, जे काही आंदोलन आता होणार आहे, काय स्वरूप असणार आहे त्याचं?
स्वरूप हे त्या ठिकाणी पहिला नगरपालिकेने या प्रकरणाची दखल घ्यावी असा आमचा स्पष्ट उद्देश आहे. कारण जे प्रकल्प नगरपालिका राज्य सरकार राबवते हे प्रकल्प जनतेच्या हितासाठी खरोखरच आहेत का, का बिल्डर, ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर वगैरे यांच्या हितासाठी नगरपालिका प्रशासनाने ते शिफारस केलेले आहेत, याचा प्रामुख्याने विचार करणं गरजेचं आहे. कारण जनतेपर्यंत ह्या गुपित प्रकल्पांची माहिती जात नाही आणि त्याला वाच्यता फोडण्याचं काम फक्त मीडिया करू शकते किंवा जे प्रामाणिक लोकप्रतिनिधी आहेत, जसे की आता शैलेश वडनेरे साहेब यांनी या याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला आहे. आम्हाला अभिमान वाटतो की सत्तेचाळीस नगरसेवक या शहरामध्ये होते, गेली तीन वर्ष नगरसेवक नाही आहे, प्रशासकांच्या हाती सत्ता आहे. अशा वेळेला प्रशासक हे कुठलेही ठोस निर्णय डेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये घेऊ शकत नाही. मुख्याधिकारी प्रशासकांना ते अधिकार नाहीत. एक तर आमदारांमार्फत राज्य सरकारने ते निर्णय घ्यावेत आणि नसेल तर जेव्हा नगरपालिकेचं सभागृह होईल, नगरसेवक निवडून जेव्हा जनतेकडून जातील त्यावेळेला धोरणात्मक निर्णय घेतले जातील. पण तोपर्यंत असे जनहिताच्या आड येणारे प्रकल्प हे प्रशासनाला राबवता येणार नाही. आता जो प्रकल्प सध्या त्यांनी हाती घेतलेला आहे, ज्याला आपण नाले म्हणतो, हे काल परवापर्यंत ओहोळ होते. पंचवीस वीस पंचवीस तीस फूट रुंदीचे हे ओहोळ होते. कारण बाजूला जी डोंगराची व्हॅली आहे या ठिकाणाहून येणारं पाणी आणि नगरपालिकेच्या
सर, आंदोलनाचं स्वरूप सांगा, आंदोलन नेमकं कसं करणार आहे?
आंदोलन आंदोलन सुरुवातीला आम्ही बैठा आंदोलन करणार आहोत. या प्रकल्पाचा जो प्रकल्प आता चालू आहे त्याचा निषेध करणार आहोत आणि नगरपालिका प्रशासनाने याच्यावरती ठोस कारवाई करणं गरजेचं आहे. आणि ती जर कारवाई केली नाही तर ह्या जनतेच्या समोर हा प्रश्न शेवटी ओपन करावा लागेल. मग त्या प्रकरणामध्ये अनेक चौकशाही होतील. मग त्या राज्य सरकारच्या मार्फत असेल, इन्कम टॅक्सच्या मार्फत असेल, आय बीच्या मार्फत असेल, सगळ्या प्रकरणांमध्ये, कारण शेवटी लोकशाही राज्य आहे आणि म्हणून कोणालाही हे नगरपालिका मुख्यालय हे लूटमारीचं केंद्र आहे अशी समजण्याची गरज नाही. हे प्रामाणिक व्यक्तिमत्व आता जनतेकडून सुद्धा निवडून जाणं सभागृहामध्ये हे अत्यंत महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. एक प्रामाणिक नागरिक म्हणून माझी स्पष्ट भूमिका आहे. धन्यवाद.